अंगलगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना या गावातील होतकरू, हातावर पोट असलेला मजूर बौद्ध तरुण राहुल गोटे गावातील सरपंचाच्या शेतामध्ये पांधन रस्त्याचं काम सुरू होतं आणि हे काम रात्री सुरू होतं. त्या ट्रॅक्टरवरती ट्रॅक्टर चालवण्याचं काम राहुल गोटे करत होता. त्याचा मृत्यू झालाय आणि त्याच्या मृत्यूवरती कुटुंबाने संशय व्यक्त केलेला आहे. याच्यात काही घटना अशा घडल्यात की एकतर रात्री काम करायला परवानगी कुणी दिली, असं रात्री काम करता येतं का? राहुल गोटे हा स्वतः ट्रॅक्टर चालवत होता तर स्वतःच चाकाखाली कसा काय आला? जर राहुल गोटेचा त्याच्याच ट्रॅक्टरच्या चाकाखाली अंत झालाय तर मग त्याला कोणत्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं हे दोन दिवस परिवाराला का सांगितलं नाही? यामुळे या प्रकरणात संशय निर्माण झालेला आहे आणि म्हणून या घटनेत राहुल गोटेसोबत काय झालं याची सखोल चौकशी पोलिसांनी केली पाहिजे. चार दिवस झाले तरी पीडित कुटुंबाने ज्यांच्या विरोधात अर्ज दिलाय त्यांच्यावरती एफ I R झालेला नाही, याची चौकशी झालेली नाही. घटनास्थळी पाहिजे त्या पद्धतीने श्रवण पथक असेल, टेक्निकल पद्धतीने असेल, मोबाईलचा व्हीडीआर सीडीआर पद्धतीने असेल, अशा कोणत्याही आधुनिक पद्धतीने तपास झालेला नाही. त्यामुळे पीडित कुटुंब न्याय मागतंय आणि पोलीस यंत्रणा मात्र न्याय देत नाही. या घटनेतील सत्य बाहेर आलं पाहिजे आणि राहुल गोटेला न्याय मिळाला पाहिजे. राहुल गोटे या तरुणाच्या बळावरती संपूर्ण कुटुंब आहे. आज कुटुंबावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याला शासनाने आर्थिक मदत केली पाहिजे आणि यामध्ये आरोपी कोण आहेत, घटना काय आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. जर का तात्काळ याच्यामध्ये सत्य बाहेर काढण्याचं काम पोलिसांनी केलं नाही तर आंदोलनाची भूमिका घेतली जाईल.